श्रीहरी. संत शिरोमणी तुकाराम महाराज यांनी एका ओवीत म्हटलेले आहे, आपुले आपण करावे शोध मन. याचा अर्थ जर बघितला तर आपण आपल्याला पाहण्याच्या रस्त्याने जावे, यानुसार मग आपण स्वतःला पाहण्याच्या रस्त्याने जात आहे का, किंवा आपण आपल्याला पाहिले आहेत का, असे जर बघितले आणि हा जर प्रश्न आपण स्वतःला केला का मी कोण, तर आपल्याला फक्त आपले एक शरीरच दिसेल. आणि मग आपण आपल्याला आपल्या शरीराला स्वतः पाहिले आहेत का, तर याचं जरी उत्तर बघितलं तर मात्र आपल्याला आपण स्वतः न दिसता आपल्याला समोरचे आजूबाजूचे सर्व दिसेल, पण मात्र आपल्याला आपले शरीर दिसत नाही. ते फक्त आपण ठरवतो ते एक आरशाच्या स्वरूपाने, म्हणजे स्वतंत्र नाही, परतंत्र, स्वतःच्या दृष्टीने दिसत नाही. म्हणजेच हे असत्य आहे की आपण शरीर नव्हे. तर मग आपण कोण? आणि तसे शरीर हे पंचमहाभूतांनी बनलेले आहे. जल, अग्नी, वायू, आकाश आणि धरती यांनी हे शरीर बनलेले. आणि हे शरीर चालते सुद्धा त्यांच्याच भरोश्यावर. सूर्यप्रकाश, धरती, वायुदेवता, पाच प्रकारचा आपल्याला वायू देतो.
अपान वायू, व्यान वायू, उदान वायू आणि समान वायू हे वायुदेवता देतो. सूर्यप्रकाश हे सूर्यप्रकाशाला भगवंतांनी निर्मिती केली आहे, त्याच्यामुळे आपले जीवन चालते. वरुण देवता त्याला पाणी देतो, त्याच्यामुळे आपली आवक जावक पाण्याची चालते. म्हणजे हे सर्व आपल्याला भगवंतच पुरवतो आणि त्यामुळे सुद्धा आपण भगवंताचे नामस्मरण करायलाच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आपण आपल्याला माहिती नाही, आपण कोण? आपण शरीराला सांगतो शरीर आपण नव्हे, मग आपण आत्मा पाहायला नाही, मग आपण आत्मा कसा आहे या पाहण्याच्या मार्गाने जाणे याला धर्म म्हणतात. कारण कोणतेही संत महात्मे याच मार्गाने गेले आणि त्यांना स्वतःचा आत्मसाक्षात्कार करून घेतला आणि भगवंतापर्यंत पोहोचले. आणि दुसरे जर पकडले या शरीरामध्ये तर षडविकार आहे. एक काम, क्रोध, मोह, लोभ, मत्सर आणि अहंकार. आणि यांच्यावर सुद्धा आपल्याला विजय मिळवायचा असेल किंवा एका विकाराचा जर नाहीसा करायचा असेल तर हे मात्र आपल्या तर हातचं अजिबात काम नाही. त्याच्यामुळे आपल्याला भगवंताच्या शक्तीची आवश्यकता आहे आणि ते शक्ती निर्मिती करण्यासाठी आपल्याला भगवंताची उपासना, अनुष्ठान, स्वाध्याय, तप हे करणे जरुरी आहे. आणि त्याही नंतर शरीरामध्ये मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार या सर्वांनंतर आत्मा, म्हणजे ह्या देहामध्ये अष्टांग शरीर आहे, आठ प्रकारचे अंग आहे आत्म्यामध्ये, जे आपल्याला आपण पाहू शकत नाही. त्याला आपल्याला एका कोण्यातरी देवतेची कृपा दृष्टी जेव्हा प्राप्त होईल तेव्हाच आपण त्या मार्गाने जाऊ शकतो आणि आवश्यक आहे. अगर आपण त्या मार्गाने नाही गेलो तर आपण पूर्णपणे पूर्ण जीवन शरीरासाठी धावत राहू किंवा राहते आहे असे म्हणलं तरी चालेल. पण शेवटी शरीरासाठी आपण सर्व जे काही केलं ते मात्र शरीरासोबतच नाहीसं होईल. तर मग आपल्यासोबत काय? शरीर पंचमहाभूतापासून बनलेलं आहे आणि त्यामध्येच या शरीराला अग्नीनंतर विलीन सुद्धा पंचमहाभूतामध्येच होतो. फक्त यामधला जो जातो तो आत्मा. पण आत्मा सुद्धा आवरणीत जातो, त्याला जीव म्हणतात, आत्मा नाही. आत्म्याच्या वरते आपण जे कर्मकांड केलेले आहे ते सर्व मनरूपी एक कारण देह आहे, तो जातो. आत्मा त्याच्या आतमध्ये सूक्ष्म रूपाने असतो. जोपर्यंत आत्मसाक्षात्कार किंवा होत नाही, आत्मसाक्षात्कार किंवा आत्मदृष्टी आपल्याला अनुभूती येत नाही, तोपर्यंत आत्म्याची मुक्ती नाही. म्हणजे तो बंधनकारक झालेला आहे, ते सुद्धा पाप आपल्यावरच लागतो, कारण आपणच त्याला बंदिस्त केल्यासारखं आहे. याचे कारण जरही बघितले तरी एका संत महात्म्याच्याच भजनामध्ये आहे, देह करी जे जे काही आत्मा भोगेल तो नंतर. म्हणजे जे आपण काही कर्म शरीराने करतो तो आत्मा भोगतो. मग ते आत्म्याने भोगू नये, आत्म्याची मुक्ती व्हावी याच्यासाठीच हा मनुष्य देह आपल्याला भेटलेला आहे. कारण चौऱ्याऐंशी लक्ष येवण्यामध्ये जे काही आपण भोग भोगत आहे तेच भोग भोगण्यासाठी आपण पुन्हा प्रयत्न करत आहे. उदाहरणार्थ देहाचे भोग म्हणजे देह जे आहे दहा इंद्रिय, त्याचे एक भोग आहे.
शरीराचे, शरीराला जे दहा इंद्रिय आहेत त्याचेच ते भोग आहे, त्याच्यासाठी आपण धावतो. यासाठी आपल्याला अखंड नामस्मरण, मनाने नामस्मरण मनातल्या मनात करणे आणि शरीराने आपला धंदा, व्यवसाय, नोकरी, शेती जेही काही आहे ते शरीराने केला जातो. मनाने तर आपण भगवंतामध्ये राहू शकतो आणि ते एका नामाचे पुण्य वाढतो. कारण जेवढे काही पुण्य वाढे तेवढे पाप नाही होईल. आणि पापाचा तर काही बजेट नाही किंवा कोणालाच हिशोब माहीत नाही. कळत न कळत अनंत पाप होत राहतात. चालताना किटाणू जीवाणू मरणे आणि मनाने सुद्धा दुसऱ्याच्या विषयी आपल्या मनात बेकार विचार येणे हे सुद्धा एक मानसिक पाप आहे. शारीरिक पाप शरीराने होणे. आणि याचा सर्वाचा निवारण करायचे असेल तर पुण्याने पापाचे खंडन पुण्यानेच करावं लागतं. ते सुद्धा करावंच लागते. काऊन का कर्म आपणच केलेले आहे, त्याच्यामुळे त्याचे निवारण सुद्धा आपल्यालाच करावं लागेल. असो. आणि आता हे कोणतेही नवरात्र वगैरे हे देवीचे जे नऊ दिवसाचे उपास अनुष्ठान असतो त्याचे फळ हे जास्तीचे मिळत असतो. काऊन याचे डबल पुण्य लावत असतो. काऊन नऊ स्पेशल अनुष्ठान असल्यामुळे एका नामाचे दोन पुण्य, बाकी वक्ती एकाचे एक. त्याच्यामुळे याचा सुद्धा आपण जास्तीत जास्त फायदा प्रत्येकाने घेतला पाहिजे.